आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन भारतीय सैन्यात नोकरी लावतो म्हणून दहा लाखांची फसवणूक दोन आरोपींविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल भारतीय सैन्यात भरती करून देण्याचा अमिष दाखवत एकाला तब्बल दहा लाख रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना दहा जून रोजी समोर आली आहे या प्रकरणी दिशा एज्युकेशन संचालक वैभव राऊत राहणार आणि देवेंद्र अंबलकर राहणार अकोट या दोघांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत प्राप्त माहितीनुसार फिर्यादी वैभव राजेंद्र मोरे वयवर्ष अठ्ठावीस अठ्ठावीस राहणार वहाळा तालुका पातूर जिल्हा अकोला हा युवक भारतीय सैन्यात भरती होण्यासाठी तयार करत होता यातील दोन्ही आरोपींनी फिर्यादीस कमिशन इन द टेटोरियल आर्मी अंतर्गत भरती लावून देण्याचं आश्वासन दिलं त्यांच्याकडून एक कोरा शंभर रुपयाचा स्टॅम्प बँड चेक घेतला आणि नोकरी लागल्यानंतर दहा लाख रुपये देण्याचा करार झाला पुढे फिर्यादीला एकशे सोळा पायदळ पलटण पी आर ए सी डॉट ए सीचे बनावट जॉइनिंग लेटर एक बनावट ॲडमिट कार्ड आणि लेक कर्नल कर्नलच्या बनावट सहीनं कागदपत्र दिली गेली बनावट जॉइनिंग लेटर जॉईन इंडिया आर्मी गव्हर्नमेंट डॉट इन शून्य ॲट जीमेल डॉट कॉम या अज्ञात ईमेल आय डीवरून फिर्यादीच्या मोरे वैभव सत्याहत्तर ॲट जीमेल डॉट कॉमवर पाठवण्यात आले होते फिर्यादीचे मूळ कागदपत्र घेऊन आर्मी जॉईन करण्यासाठी गेला असता सर्व कागदपत्र बनावट असल्याचं समोर आले आणि आपली फसवणूक झाल्याचं त्याच्या लक्षात आलं या प्रकरणी मूर्तीजापूर शहर पोलिसांनी कलम एक तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस तीन तीनशे चाळीस दोन तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार शेख इरफान करत आहेत सनेज के ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार